घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Prisium furniture mall, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.
Sindhudurg जिल्ह्यातील वैद्यकीय शिक्षण विभागातील समस्यांसंदर्भात आज कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय निलेश राणे यांनी विधानसभेत मुद्दा मांडला. स्थानिक तरुणांना वैद्यकीय शिक्षणासाठी भेडसावणाऱ्या अडचणी, आवश्यक पायाभूत सुविधा व प्रशासकीय निर्णयांविषयी स्पष्टता यावर भर देत ठोस उपाययोजना राबवण्याची मागणी आमदार राणे यांनी केली. या मुद्द्यांवर उत्तर देताना मंत्री हसन मुश्रीफ यांनी मी स्वतः सिंधुदुर्ग जिल्ह्यात जाईन, सर्व रुग्णालयांची पाहणी करीन आणि आवश्यक त्या त्रुटी दूर करण्यासाठी तातडीने कार्यवाही करेन असे स्पष्ट आश्वासन दिले. पाहुयात.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी
त्यांचं होऊ दे ना.
प्रश्नाचं उत्तर जी प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरप्रमाणे मंत्री महोदय आपण त्याचं उत्तर दिलेलं आहे. माझा मंत्री महोदय प्रश्न जनरल आहे. आपण मेडिकल कॉलेज हे केंद्र सरकारातून जाहीर होतं, ज्याचा उल्लेख आता राहुल पाटील, मला वाटतं इथे सन्मान्य सदस्य, त्यांनी केला. अतिशय गंभीर प्रश्न आहे साहेब. Central government medical government college असू दे किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेज असू दे, यांना सेंट्रल गव्हर्नमेंट परवानगी देते. अगोदर मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया होतं, आता गव्हर्नर्स बोर्ड ऑफ गव्हर्नर्स आहे.
त्यांच्याकडून इन्स्पेक्शन केलं जातं. आता वर्षातून 3दा इन्स्पेक्शन केलं जातं, मला काय आपल्याला वेगळं सांगायची काय गरज नाही. 3 इन्स्पेक्शन आणि त्या 3 इन्स्पेक्शनमध्ये त्या व्यवस्थेची पूर्ण माहिती दिली जाते. माझा मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, मला प्रश्न मंत्री महोदयांना स्पेसिफिक विचारायचा आहे किंवा एक जनरल प्रश्न विचारायचा आहे. प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला काय वेगळी सूट आहे का? कारण का जेव्हा आपण कंडिशन वाचतो सेंट्रल गव्हर्नमेंटचे, सेंट्रल गव्हर्नमेंटनी क्लिअर कट लिहिलेलं आहे की मेडिकल कॉलेज हे सिव्हिल हॉस्पिटलच्या प्रिमायसेसमध्ये नसावं. सिव्हिल हॉस्पिटलचे त्यांना कुठला इन्फ्रास्ट्रक्चर त्यांना वापरता येता कामा नाही, त्यांची कुठली व्यवस्था त्यांना वापरता येता कामा नाही. आता आमच्या सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेजची अवस्था काय? सिव्हिल हॉस्पिटल सिंधुदुर्ग हे उचलून आता मेडिकल गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये हलवलं गेलं. सगळी व्यवस्था तिकडे मेली, सिव्हिल हॉस्पिटलची सगळी व्यवस्था मेली. सिव्हिल सर्जन तिकडे बसतायत साहेब, त्या सिव्हिल सर्जनना कामच नाहीये. आता सगळे अधिकार तुम्ही दिले DMERला. मला वाटतं पाटील साहेब तुम्ही ज्याचा उल्लेख केला खरेदी विक्री वगैरे जी काय आहे ती खरेदी, हे सगळे DMERला साहेब अधिकार दिले आपण. आता DMER काय करते हे सिव्हिल सर्जनला माहीत नाही. कुठलीच व्यवस्था आता साहेब ॲनाटॉमी, बायोकेमिस्ट्री आणि एक तिसरा कोर्स पहिल्या वर्षाला शिकवला जातो. मी अध्यक्ष महोदय प्रश्नावर येतो, मला फक्त अर्धा मिनिट द्या. आणि फिजिओलॉजी, हे 3 कोर्स. आणि जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला साहेब जे डॉक्टर्स पहिल्या वर्षाला द्यावे लागतात, जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला लागू असतात ते साहेब गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला लागूच नाही आहेत, डॉक्टरच नाही आहेत तिकडे. मग जर डॉक्टरच नाही आहेत तर साहेब आपण तिथे कंपाऊंडर बाहेर काढणार आहोत की डॉक्टर बाहेर काढणार आहोत 5 वर्षांनी? साहेब ही फार गंभीर बाब आहे. व्हाईट पेपर तर याच्यावर निघालाच पाहिजे, प्रत्येक इन्स्पेक्शनचा व्हाईट पेपर निघाला पाहिजे. त्या इन्स्पेक्शनचं झालं काय साहेब? तिकडे इन्फ्रास्ट्रक्चर जाऊन बघा, सिव्हिल हॉस्पिटल रिकामा झाला. आता कोणी गरीब माणूस जो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जातो उपचार घ्यायला, त्याला सांगितलं जातं तू गोव्याला जा, आता इथे उपचार घेतले जाणार नाही, तू गोव्याला जा, रेफर केलं जातं तिकडे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मला मंत्री महोदयाला विचारायचं आहे, आपण ही व्यवस्था ही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेज सेंट्रल गव्हर्नमेंटनी दिलेल्या कंडिशननुसार गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला काय वेगळे अधिकार आहे का? म्हणजे काही करू शकतात का गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज? व्यवस्था नाही दिली तरी चालेल का मेडिकल कॉलेजला गव्हर्नमेंटच्या, आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला काय वेगळी व्यवस्था आहे का? एवढा माझा प्रश्नाचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं.
सन्माननीय सदस्यांना यातला एक चांगला अभ्यास आहे.
त्यामुळं त्यांनी अनेक प्रश्न इथं उपस्थित केलेले आहेत. आता अध्यक्ष महोदय, शासकीय मेडिकल कॉलेज आणि खाजगी मेडिकल कॉलेज यामध्ये त्याप्रमाणे आपल्याकडं स्टाफ कमी आहे ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आम्ही अनेक कॉलेजमधले काढून स्टाफ नेमणं, त्यांना जास्त पगार देणं, ज्यांनी NPA देणं, अशा अनेक व्यवस्था करून आम्ही आता ती फुलफिल करतो आहे. आता यामध्ये आता आता दोन गोष्टी काय आहेत, फक्त सिंधुदुर्ग आणि एक दोन जिल्ह्यामध्ये ही कमतरता हे म्हणतायत ते खरं आहे, परंतु थोडे कमी आहे. परंतु तुम्हाला एक सांगतो की आमच्यावर जबाबदारी दोन आहे. एक आहे म्हणजे येणाऱ्या विद्यार्थ्याचं शिक्षण दर्जेदार झालं पाहिजे. आमच्याकडे जे येतात ते 100% ॲडमिशन फुल होतात का, मेरिटनं ॲडमिशन आहे, एकही वशिलेबाजी नाही. गरीब आणि सामान्य माणसं मुलं आमच्याकडे येतात. श्रीमंत जी मुलं आहेत जी डोनेशन घेऊन जाणारी ते खाजगीमध्ये जातात. परंतु त्याही मुलांचं दर्जेदार शिक्षण करण्यासाठी जे जे आम्हाला करावं लागेल ते ते आम्ही निश्चितपणानं करू. ते म्हणतायत ते खरं आहे आणि मी स्वतः सिंधुदुर्गला जाईन आणि त्या सगळ्या हॉस्पिटलची पाहणी करेन आणि त्याच्या त्रुटी दूर करण्याचा मी प्रयत्न करेन.
No. 1 Nirdhar News, Mumbai.